महाड तालुक्यातील आमशेत कोंड येथील नदीपात्रात सापडला अनोळखी इसमाचा मृतदेह. महाड तालुक्यातील बिरवाडी विभाग आमशेत कोंड येथील कार नदीपात्रात एका अज्ञात इसमाचा मृतदेह सापडल्याची घटना नुकतीच घडली आहे. यापूर्वीही असे अनेक मृतदेह या विभागामध्ये सापडले होते. त्यामध्ये काहींची ओळख पटली तर काही मृतांची ओळख पटलेली नाही. तसेच सध्याचा मृतदेह हा कुजलेल्या व सडलेल्या अवस्थेमध्ये पोलिसांना सापडला असून अज्ञात इसमाचा बुडून मृत्यू झाला असावा असा अंदाज पोलिसांनी वर्तविला आहे. महाड एमआयडीसी पोलीस ठाणे येथे या मृतदेहाची आकस्मिक मृत्यू अशी नोंद करण्यात आली आहे. घटनास्थळी पोलीस पाटील सुरेंद्र चव्हाण व पोलीस कर्मचारी दाखल झाले असून पंचनामा प्रक्रिया सुरू आहे. महाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक विजय काळंगिरे हे सदर घटनेचा अधिक तपास करीत आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी निलेश लोखंडे.
पंधरा आपला सॉरी अठरा पाच
कुठे आहे जरा एरिया झालाय का?
माहित नाही, कारण काल ऑफिस बंद होतं यांचं.
लेडीज नको
मी बोललो ना एरिया आहे म्हणून मी पहिल्याच घरी मस्त बायकोला बोललो, भाकरी वाढ, भाकरी घेतो.